लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी संदीपान भुमरे आपल्या कार्यालयात निवांत बसले. यावेळी भुमरे लोकांचे प्रश्न सोडवत असल्याचं त्यांचं मत आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
Chhatrapati Sambhaingar लोकसभेचे उमेदवार Sandipan Bhumare यांच्याकडे आणि ते आपल्या कार्यालयामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत. काय करताय तुम्ही सध्या?
सध्या जसं रुटीनमध्ये जसं ऑफिसला रोज येऊन बसतो तसं आज येऊन बसलेलो आहे. त्याच्यामुळे जे काही रोजचं कामकाज आहे, जे येणारे जाणारे, हे कामकाज चालू आहे.
बरं, काय लोकांची चर्चा आहे, काय लोक तुमच्या समोर विषय काढतात?
लोकांची एकच चर्चा आहे की आम्ही धनुष्यबाणाला मतदान केलेले आहे आणि उद्या जो काही निकाल आहे, जो काही निकाल लागणार आहे, काही तासावर येऊन हा निकाल म्हणजे काही तासाने हा निकाल लागणार आहे, तर हा निकाल आपल्या बाजूला लागन, महायुतीच्या बाजूने लागन असं लोक सांगतात आणि मतदार सांगतात.
बरं, खैरेंनी काल पूजा केली, आजही पूजा करतायत. घरी त्यांनी एक आपल्या देवघरात एक लिहिलंय, मशालीचा विजय हो आणि गद्दारांचा पराभव हो, म्हणजे देवघरात ही पाटी ठेवली.
मला एक सांगा, गद्दार त्यांनी मशाल घेतली, मशाल आम्ही नाही घेतली, दुसरं चिन्ह आम्ही नाही घेतलं, म्हणून खैरे घरात काय भिंतीवर लिहितोय त्याच्यापेक्षा उद्या मतदार काय करतात याला महत्त्व आहे. आणि मला खात्री आहे की मतदार हा आपल्याला धनुष्यबाणाला मतदान केलेले आहे आणि उद्याचा निकाल हा धनुष्यबाणाच्या बाजूना महायुतीच्या बाजून लागणार.
धन्यवाद. हे होते उमेदवार Sandipan Bhumare आणि ते आज आपल्या कार्यालयात दिवसभर आहेत आणि लोकांशी संवाद साधतात. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.